नमस्कार मित्रांनो, मी शुभम वायंगणकर आणि आज आलो आपण आंजार्ले गावामध्ये. बैलगाडीची शर्यत आहेत आज इकडे. कार्तिकीच्या उत्सवानिमित्त बैलगाडीच्या शर्यत असतात आंजार्ले गावामध्ये आणि पाळंदे गावामध्ये पण. ते आज व्हिडिओ आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकताय विठ्ठल रखमाईचं मंदिर कशा प्रकारे कोकणात सजवलं जातं.
बस बस इकडे बस बस चल.
आपल्या आपल्या देशात जायचं.
हो, हो.
आपल्या देशात जायचं पहिला.
हो, यो.
अरे डोळे हलके जाणार तिथं.
हो हो.
ए रेषेवर चल, रेषेवर डायरेक्ट रेषेवर जा, रेषेवर. सावकाश, सावकाश, सावकाश. सावकाश, सावकाश, सावकाश. चल, जाऊ दे. जाऊ दे. आपले वरला किती झाले खालना बाजू पाणी भेटणार आहे बघ इकडे घे. मग वर जायला लागलं परत काय. ए बाईक वरती घे विपुल, विपुल बाईक वरती घ्या, बाईक वरती घ्या.
तिकडे पाठी होते.
तू जर आपल्या देशात जायचं आहे डोळ्यात जाणार एकदम. ए बाईक वरती घे, बाईक वरती घे.
ए बाईक वर गे.
ए कोण कोण बाईक वरती घे. ए वैभव तिथं मध्ये थांब, तिथं मध्ये थांब.
ए बाईक वर घ्या.
चल चल.
थांब, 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 थांब.
जोडेला आपल्याला 4-5 नंबर कारण नाही, कारण त्यामध्ये काय हे बाद होती ना खाल्लं जातं इथे.
हो, यो. जाऊया आपण.
ए बाईक वरती, बाईक वरती. विश्वास दा तिथं थांब, बाईक वरती घे, बाईक वरती बाकी चाललं पाच चालला. अरे तो काय खालना वरती येणार एवढा पंकज काय रे, पंकज खाली गेला एकदम तो बघ.
जाऊ दे.
आई तिकडे.
कोण खाल्लं गेला.
तो खाल्लाच जातो तसा पण.
हा गाड्या घेऊन जातो तो. शूटिंग करायला जमतो काय रेषेवरती एकदम आले तर.
आणि तर इकडं.
ए, भाला! भाला!